श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृत अध्याय बारावा. श्री गणेशाय नमहा. श्रीपादराज शरण प्रपदे. KulshekharVruttant. श्री सुचवया श्रेष्ठी कितीतरी नवीन विषय सहजपणे समजावून सांगत. त्यांच्या सांगण्याने ऐकणाऱ्यांचा आत्मविकास होत असे. ते सांगत असत की श्रीपादवल्लभ साक्षात व्यंकटेश्वर स्वामीच आहेत. कलियुगात तेच कल्की अवतार धारण करणार आहेत. साधारणपणे कालगणनेनुसार कलियुगात चार लाख बत्तीस हजार वर्षे आहेत. परंतु सात सिधू वेदाप्रमाणे कलियुगात पाच हजार वर्षाचा काळ लोटल्यावर सामान्य प्रलय होऊन सत्ययुगाची स्थापना होईल. या संबंधात ब्राह्मणांनी सांगितलेली माहिती श्रेष्ठींनी सांगितलेल्या माहितीपेक्षा निराळीच होती. श्वासाचा आयुष्याशी संबंध. कलियुगामध्ये कलीची अंतर्दशा पाच हजार वर्षात संपते. त्यानंतर थोडा काळ संधी काळ असतो. त्यानंतर कलियुगात सत्ययुगाची अंतर्दशा प्रारंभ होते. कलियुगात एकूण चार लाख बत्तीस हजार वर्षाचा काळ असला तरी अंतर्दशा, सूक्ष्मदशा, विदशा इत्यादी असतात. हा योगशास्त्र समजणाऱ्यांना कळण्यासारखा विषय आहे. ब्रह्मदेवाने प्रत्येकाला एकशे वीस वर्षे आयुष्यमान दिले आहे, परंतु प्रत्येक व्यक्ती एकशे वीस वर्षे जगेलच असे नाही. एकशे वीस वर्षात किती श्वास प्रवास सामान्य स्थितीमध्ये घेऊ शकली तेवढे श्वास प्रश्वास दिले आहेत. मन चंचल असणारे, रागीट स्वभावाचे, घाईघाईने धावणारे, सदैव दुःखात अथवा उदास असणारे, दुष्टपणाने वागणारे लोक आपला श्वास कमी वेळात संपवून टाकतात. सर्वात कमी श्वास प्रश्वास घेऊन कासव तीनशे वर्षे जगतो. अत्यंत चंचल स्वभावाचे माकड अल्पकाळच जिवंत राहते. श्वास प्रश्वास घेताना आपली सर्व इंद्रिये चांगल्या अवस्थेत असावयास हवी. योगीजन वायूंचे कुंभक करून श्वास शरीराच्या आतील भागात फिरत राहील असे करतात. यामुळे कितीतरी श्वास शिल्लक राहून ते दीर्घकालापर्यंत जीवित राहतात. मनुष्याच्या शरीरात जीवाणू परिणाम क्रमाप्रमाणे बदलतात. श्रीपाद चरित्रामृताच्या पारायणाचे फल. दहा वर्षापूर्वी असलेले शरीर आता सारखे नसते. जुन्या जीवाणूच्या ठिकाणी नवीन जीवाणू जन्म घेतात. नवीन शरीर आग जन्मतो त्याप्रमाणे प्राणशक्ती सुद्धा अनेक बदलातून जात असते. जीवनदायक नवीन प्राणशक्ती निर्माण होते. रोगट जुनी प्राणशक्ती नाश पावते. त्याचप्रमाणे मानसिक शक्ती सुद्धा अनेक बदलातून जात असते. जुने भाव बदलून नष्ट होऊन नवीन भाव निर्माण होतात. नवीन जन्मलेल्या मानसिक गोष्टीमध्ये दैवी शक्ती, दैवी कृपा प्राप्त करण्याचे सामर्थ्य असते. त्याद्वारे मन, प्राण आणि शरीर सुद्धा होऊ लागते. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतासारखे ग्रंथ साक्षात परमेश्वर स्वरूप आहेत. या ग्रंथातील प्रत्येक अक्षरामध्ये सिद्धशक्ती, योगशक्ती अंतर्निहित असते. असे ग्रंथ मानसिक रीतीने, वाचिक रीतीने अथवा मानस वाचिक दोन्हीमध्ये समन्वय होऊन पठन केल्याने श्रीपाद प्रभूचे दिव्य मानस चैतन्य आकर्षित होते. ग्रंथाचे पारायण करणाऱ्या भक्ताचे शारीरिक, मानसिक, प्राण, रुग्ण, बाधा, कष्ट या संबंधित समस्त स्पंदने श्रीपाद प्रभूच्या मानसिक चैतन्यात विलीन होतात. तेथे ते शुद्ध होऊन दिव्य अनुग्रहपूरित स्पंदनांच्या रूपाने साधकाकडे परत येतात. अशा परिस्थितीमध्ये साधकाला एहपर सुखाची प्राप्ती होते. सत्पुरुषांना अन्नदान केल्याची फळे. ग्रंथाचे पारायण केल्यावर कमीत कमी अकरा सत्पुरुषांना जेवू घालावे अथवा त्याच्या खर्चा एवढी रक्कम दत्तक्षेत्रामध्ये दान करावी. सत्पुरुषांना भोजन दिल्याने साधकाला आयुष्य लाभते.
त्याला अंजून थोड्या काळापर्यंत पुरणारे अन्नधान्य अव्यक्त रूपात उद्भवते. एवढेच नाही तर सत्पुरुष सतुष्ट झाल्यावर शाली, पुष्टी, तुष्टी, ऐश्वर्य इत्यादीच्या संबंधातील भोग, योगाच्या स्पंदनाचा अव्यक्तपणे उद्भव होतो. कालांतराने अव्यक्त अवस्थेतील बीजे व्यक्त स्थितीमध्ये अंकुरित होऊन महावृक्षामध्ये विराजित होतात. वनवासात असताना द्रौपदीकडून अन्नाचा एक कण स्वीकारून श्रीकृष्ण परमात्म्याने दुर्वास महर्षी आणि त्यांच्या दहा हजार शिष्यांना पोटभर जेवण दिले. श्रीगुरूंना श्रद्धाभावाने समर्पित होऊन समस्त अव्यक्तातील बीजरूपात असणारे, कालांतराने व्यक्त स्थितीत साधकाला हवे असलेले समस्त ओघभाग्य प्रसाद रूपाने प्राप्त होतात. सांदीपनी ऋषीच्या आश्रमात विद्याग्रहण करण्यासाठी राहिले असताना श्रीकृष्ण आणि सुदामा एकदा दर्भ तोडून आणण्यासाठी वनात गेले. श्रीकृष्ण थकल्यामुळे सुदामाच्या मांडीवर होके ठेवून ते थोडा वेळ निद्रिस्त झाले. सुदामाला भूक लागली होती. गुरुमातेने दोघांसाठी थोडे पोहे दिले होते. ते लो श्रीकृष्णास न सांगता एकटाच खाऊ लागला. झोपेचे सौख घेतलेले झोपेतून उठल्याप्रमाणे आव आणून म्हणाले, सुदामा, भूक लागली आहे. घरून येताना गुरुमाऊलीने मुलांना भूक लागेल म्हणून काही तरी खायला दिले का? सुदामाने नाही म्हटले. श्रीकृष्ण सुदामाला म्हणाले, तू काही तरी खात असल्यासारखे वाटले मला. सुदामा म्हणाला, मी विष्णू सहस्र नाम म्हणती आहे. श्रीकृष्ण म्हणाले, ओ हो, असे काय? मला एक स्वप्न पडले की आपण दोघांसाठी गुरुमाऊलीने पोहे दिले, ते तू मला न देता एकटाच जात आहेस. एवढ्यात सुदामा म्हणाला, श्रीकृष्ण पकला आहेस ना? त्यातून दुपारची वेळ, या वेळी पडलेल्या स्वप्नाचे कान्ही फळ नसते असे शास्त्र सांगते. श्रीकृष्ण स्मित हास्य करून गप्प राहिले. कालांतराने सुदामा गरीब होऊन अत्यंत आज्ञाहीन झाला. त्याने आपले कष्ट नाहीसे करण्यासाठी कितीतरी वेळा विष्णू सहस्त्र नामाचे पठण केले, परंतु काही विशेष फायदा झाला नाही. शेवटी श्रीकृष्णाचा अनुग्रह झाला. त्याने सुदामाने आणलेले पोहे खाल्ले आणि त्याला विशेष अशा राज्य वैभवाचा प्रसाद दिला. श्रीकृष्णाने सुदामाच्या मांडीवर डोके ठेवून थोडा वेळ विश्रांती घेतली होती. त्याची परतफेड म्हणूनच सुदामाला आपल्या मांडीवर झोपवून त्याच्या पायातील काटे काढून त्याचे पाय दाबून दिले. कर्मसूत्र किती गूढतेने कार्य करते हे प्रभूंनी ह्या द्वारे सूचित केले. मल्ल युद्धात प्रवीण असणाऱ्याचा गर्भहरण. श्रीपाद प्रभू चार वर्षाचे असताना पीठिकापुरममध्ये मलयाल देशातील एक मल्ल आला. त्याचे नाव कुलशेखर असे होते. तो सप्तगिरी बालाजीचा भक्त होता. प्रत्येक राज्यातील मल्लयोद्ध्यांना जिंकून जयपताका घेऊन पीठिकापुरमला आला. पीठिकापुरमच्या मल्लयोद्ध्यांना आपण कुलशेखरकडून मार खाऊन अपमानित होणार असे निश्चित वाटत होते. त्या मल्लापैकी काही जणांचा श्रीपाद प्रभूवर दृढ विश्वास होता. तेच आपणास या संकटातून सोडवतील या श्रद्धाभावाने ते श्रीपाद प्रभूकडे गेले आणि शरणागती मागितली. श्रीपाद प्रभूंनी त्या सर्व मल्लांना अभय वचन दिले. पीठिकापुरम मध्ये एक कुब्ज युवक होता. तो आठ ठिकाणी वाकडा होता व अशक्त सुद्धा होता. तो काही काम करू शकत नव्हता, तरी त्याला श्रेष्ठींनी पगार देऊन ठेवून घेतले होते. ती श्रीपादाचा भक्त होता व सतत त्यांची आपली विकृती दूर करण्यासाठी प्रार्थना करीत असे.
त्यावर श्रीपाद त्या युवकास, भीमास, म्हणाले होते, योग्य वेळ येताच मी तुझे काम करीन. श्रीपाद त्या मल्लांना म्हणाले, आपला भीम आहे ना? कुलशेखरासमोर जाण्यास तो योग्य आहे. भीमासारखे आपल्या पाठीशी असताना आपणास काय भय? भीमाची श्रीपाद प्रभूवर अढळ श्रद्धा होती. उरल्याप्रमाणे भीम आणि कुलशेखराचे मल्लयुद्ध सुरू झाले. अनेक लोक हा अद्भुत सामना पाहण्यास जमा झाले. कुक्कटेश्वराच्या मंदिरातील प्रांगणात मल्लयुद्ध सुरू झाले. कुलशेखराच्या प्रत्येक माराबरोबर भीमाचे शरीर बलवान होत होते. तो ज्या ठिकाणी भीमास मारीत होता त्याच ठिकाणी तितक्याच जोरात त्याला मार लागत होता. कुलशेखर थकला. भीमाचे कुबड जाऊन तो बलवान झाला. कुलशेखर श्रीपाद प्रभूंना शरण आला. श्रीपाद प्रभू म्हणाले, कुलशेखरा, मानवी शरीरावर एकशे आठ मर्मस्थाने असतात. या सर्वाचे ज्ञान तुला आहे. भीमाचा केवळ माझ्यावर विश्वास आहे. मीच त्याचा रक्षक आहे. हई जान त्याला आहे. तू अहंकाराने फुगला आहेस. आजपासून भीमाची सारी दुर्बलता तुला देतो आहे. तुला अन्न वस्त्राला कमी पडणार नाही. तुझ्या शरीरातील प्राणशक्ती घेऊन भीम अत्यंत बलवान झाला आहे. तिरुपतीला असणारा मीच आहे. कुलशेखरला क्षणभर श्रीपादांनी श्रीवेंकटेश्वराच्या रूपात दर्शन देऊन कृतार्थ केले. श्रीपादांच्या लीला अचिंत्य आहेत. त्यांची करुणा प्राप्त करणे हाच आपल्यासाठी एक मार्ग आहे. अशा रीतीने KulshekharVruttant नावाचा अध्याय बारावा समाप्त. हरे नमहा, हरे नमहा. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार.